Thank काँग्रेस महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात दादा तू तरी वर दादा वर्ग दादा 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 दा, वर्ग आहे फडणवीस साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की त्यांच्याकडे इतकी खाती झालेली आहे त्या खात्यावर थोडंसं लक्ष द्यावं त्यांच्याकडे होम मिनिस्टरशिप आहे आणि आज महाराष्ट्रातमध्ये जर आपण सामान्य लोकांवर जो अन्याय होतो त्याचं प्रमाण जर बघितलं तर उत्तर प्रदेश आणि बिहारपेक्षा कितीतरी जास्त आहे त्याच्याचबरोबर आज लाईटचा प्रश्न खूप मोठा आहे तेही खातं त्यांच्याकडे आहे शेतकऱ्याकडनं तुम्ही लाईट वसुली केली जाते सामान्य लोकांचं सा बिल कमी असतानासुद्धा मुद्दामून त्यांच्याकडे जास्त पैसे घेतले जातात त्यामुळे त्यांनी त्यांच्या खात्याकडे जास्त लक्ष द्यावं लोकांनी ठरवावं काय करायचं आणि कसं करायचं त्यामुळे त्यांच्या वक्तव्याकडे आम्ही तर एवढं महत्त्व देत नाही का पाटील काय म्हणाले तुतारी वाजवून हातात मशाली घेऊ एवढंच काम आहे दादा पाटलांनी थोर व्यक्तींवर काय काय गुणगान गायलेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे मोठे नेते आहेत त्यांचा आदर आहे पण ज्या पद्धतीने मोठ्या मोठ्या महापुरुषांवर ते बोलले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील कर्मवीर भाऊराव अण्णा असतील अतिशय खालच्या पातळीवर हो जाऊन ते बोलले त्यामुळे जी व्यक्ती थोर व्यक्तींनासुद्धा किंमत देत नाही महापुरुषांना किंमत देत नाही ते दुसऱ्याच्या लढ्याला संघर्षाला कशी किंमत देतील त्या मी त्यांनी केलेलं वक्तव्य ते वक्तव्य करण्यापे करण्याशिवाय त्यांच्याकडे तसा कुठलाही अधिकार आज फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी बी जे पी आज महाराष्ट्रामध्ये चालते त्याच्यात त्यांच्याकडे कुठलाही अधिकार राहिला नाही ते त्यांचं दुर्दैव नाही हे नाही सांगणार पण भाजपचे नेते नाराज नक्कीच आहेत आणि फक्त माढ्यामध्ये नाराज असं समजू नका अनेक असे भाजपचे नेते आहेत आमदार आहेत जे अनेक वर्षांपासून भाजपमध्ये काम करतात भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत त्यांच्या सगळ्यांची अपेक्षा होती की त्यांना मंत्रिपद मिळेल पण त्यांना मंत्रिपद न मिळता इम्पोर्ट केलेले त्यांच्यावर भाजपलीच भ्रष्टाचाराचे आरोप केले अशा नेत्यांना मंत्रिपद मिळाले त्याच्याचबरोबर राज्यसभेचं खासदारकी सुद्धा तिथं मिळालेली आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपचे अनेक असे नेते आहेत जे भाजपला प्रामाणिक होते पण आज ते त्यांच्यावर नाराज आहेत फक्त माड्यापुरतं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे लोकसभा एकदा होऊ द्या विधानसभेला मजा बघा बीजेपीची दादा काल ज्यावेळी रायगडावरती तुतारी वाजली असते तुम्ही नितेश राणेंच्याबद्दल बोलायचं झालं तर ते सेलिब्रिटी नेता आहेत मोठ्या नेत्याचा तो मुलगा आहे आमदार आहे जे पोलिसांची कधीही किंमत करत नाही सामान्य लोकांची किंमत करत नाही त्यांना पद बैल त्यांना मंत्रीपद लवकरात लवकर मिळावं यासाठी त्यांच्या नेत्याची बाजू ते करत आहेत अनेक पक्ष त्यांनी बदललेले आहेत त्यामुळे विचारसरणी हा विषय त्यांच्याकडे आपण बोलूनही फायदा नाही ज्या व्यक्तीकडे विचारसरणीच नाही त्या व्यक्तीबद्दल आपण काय बोलणार आणि त्या व्यक्तीने केलेलं विधान त्याला किती महत्त्व द्यायचं सागर बंगला हा नेत्यांना वाचवण्यासाठी आहे सागर बंगना बंगला हा आमदारांना वाचवण्यासाठी आहे सागर बंगला कुटुंब फोडण्यासाठी आहे पण गरिबाला आज ज्या अडचणी आहेत त्यासाठी सागर बंगला काही मदत करत नाही हे दुर्दैव आहे सामान्य लोकांच्या वतीने आपल्या सगळ्यांना लढावं लागेल ज्याच्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत अशांतता निर्माण होईल कायदा त्याचा प्रश्न निर्माण होईल असे भीती वाटते का तुम्हाला तिथं असणाऱ्या परिस्थितीचा आढावा घ्यावा लागेल आज शिरोमणी सावता महाराजांचं दर्शन घेऊन इथं पंढरपूरला विठोबरायाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलो आहोत जे आज महाराष्ट्रामध्ये चाललं आहे त्याबद्दलचा अंदाज माझ्यासारख्याला आत्ता तरी नाही मी एवढंच तुम्हाला सांगतो दोन हजार चौदानंतर नंतर देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून आजपर्यंत एकता समानता या महाराष्ट्रातून नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला व भाजपली केला जातीवाद धर्मवाद मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे सामान्य लोकांचे महत्त्वपूर्ण असणारे विषय हे बाजूला राहतात शेतकरी हा अडचणीतच चालला आहे गरीब हा गरीबच होत चाललेला आहे अशा परिस्थितीमध्ये हाताला काम आणि पोटाला अन्न याच्यावर कर, क चर्चा करण्यापेक्षा वादावर जास्त चर्चा केली जाते कुटुंब या देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोडले पार्टी यांनीच फोडलं पैशाचा वापर या महाराष्ट्रामध्ये त्यांनीच आणला आणि महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आणि संस्कृती जर कुणी खराब केली असेल तर त्याला एकमेव व्यक्ती हे देवेंद्र फडणवीस साहेब जबाबदार आहे एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो विरोधी पक्ष जे आता सत्ताधारित आहे काही सांगता येत नाही तुम्ही जर बघितलं तर योग्य असं चिन्ह हे आदरणीय पवारसाहेबांना मिळालेलं आहे परंपरा जर या महाराष्ट्रामध्ये कुणी जपली असेल शिवशाहू फुले आंबेडकरांची तर आदरणीय पवारसाहेब आहेत असे अनेक चांगले विचाराचे नेते आहेतच तर त्यामध्ये एक पवारसाहेब येतात संतांचे खऱ्या अर्थाने एकोपा बंधुभाव याचा विचार जर कुणी जपला असेल तर ते आदरणीय पवारसाहेब आहेत आणि या तुतारीबद्दल बोलायचं झालं तर ते एक परंपरेचं प्रतीक आहे सामान्य लोकांच्या आनंदामध्ये तुतारी वाजवली जाते आणि जेव्हा संघर्षाची भूमिका आपण व्यक्त करतो तेव्हा सुद्धा तुतारी वाजवली जाते त्यामुळे सामान्य लोकांचं प्रतीक हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पार्टीला मिळालेलं आहे आणि त्याच विचाराने आम्ही सर्वजण लढू पण विरोधकाची खूप मोठी अडचण होणार आहे लग्नात ते गेल्यानंतर तिथंसुद्धा तुताऱ्या वाजणार आहेत काही दिवसांपूर्वी काही विरोधातले नेते लग्नात गेले होते त्यांच्या अवतीभोवती तुताऱ्या वाजल्या ज्या पद्धतीने त्या लग्नामध्ये तुताऱ्या वाजल्या लोकसुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून या लोकांच्या तुतऱ्या वाजवतील आणि लोकांच्या विचाराची सत्ता ही म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही भाजपमध्ये घ्या कुठेत्र मग साहेबांनी हेच सांगितलं जे भाजपचे देशाचे प्रमुख आहेत तसंच बावनकुळे साहेब जे राज्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे त्यांनीसुद्धा काय सांगितलं छोटे मोठे पक्ष हे संपून टाका भाजप एकमेव पक्ष राहायला पाहिजे त्याचा अर्थ आता आपण हुकुमशाहीकडे जायला लागलेलो आहोत म्हणजे दोन हजार चोवीस नंतर संविधान या देशामध्ये राहणार नाही लोकशाही या देशामध्ये राहणार नाही दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्याला गॅसच्या दुराने मारलं जातं गोळीबार केला जातो तशाच पद्धतीने उद्या जाऊन बेरोजगार युवा शेतकरी कष्टकरी ग्रामीण शहरी भागामध्ये राहणारे सामान्य लोक स्वतःच्या हितासाठी लढा लढण्यासाठी जेव्हा जातील जो आपल्या सर्वांचा संविधानाने दिलेला हक्क आहे तेव्हा आपल्याला सगळ्यांना कुठेतरी दाबलं जाईल आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जाईल त्यामुळे बावनगुळे जे इथं साहेब जे बोलत आहेत ते एकाच दिशेने आपल्या सर्वांना लक्ष देण्यासाठी सांगत आहेत ते म्हणजे हुकुमशाहीच्या दिशेने म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो त्याच्यामध्ये मीडिया पण आहेत सामान्य लोकंसुद्धा आहेत मतदार आहेत की हुकुमशाहीकडे जर आपल्याला जायचं नसेल तर भाजपला आपल्याला सत्तेतून बाहेर ठेवावं लागेल हे झालं का चला रोल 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 विचारा विचारा आमचं झालं विचार दादा पवार कुटुंबात जो वाद चालू आहे त्यामुळे पवार साहेब बारामती कुठे निवडणुकीमध्ये गुंतून पडतील का अशी भीती निर्माण झाली काय म्हणजे आज पंढरपूरला श्री विठोबा रायाच्या चरणी जे चिन्ह हे आदरणीय पवारसाहेबांच्या पाठीला मिळलेले आहेत म्हणजे तुतारी त्या चिन्हाला विठोबा चरणी अर्पण केलं आशीर्वाद घेतला आणि इथं असलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला खरं तर आज महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर सत्तेत असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये आणि वागण्यामध्ये अहंकार वाढलेला आहे शेतकरी युवा महिला महाराष्ट्राच्या हिताचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत हाताला काम पोटाला आणणं याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये जातीवाद धर्मवाद हा मोठ्या प्रमाणात केला जातो त्याच्या विरोधात लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे जे नवीन पक्षाचं नाव तोच विचार फक्त पक्ष नवीन तसंच नवीन चिन्ह जे तुतारी आहे या नवीन चिन्ह आणि या पक्षावर आम्ही सर्वजण या स्वार्थी तसंच अहंकारी सरकार भाजपचं आणि मित्रपक्षाचं जे महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण लढणार आहोत तुम्ही जो प्रश्न विचारला याच्यावर मला एवढंच बोलायचं आहे कदाचित तुम्ही पवारसाहेबांना ओळखलं नाही सुप्रियाताई असतील आणि आमच्यासारखे जे लहान कार्यकर्ते आहेत हे बारामतीत म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ तिथे असणाऱ्या सामान्य लोकांना विश्वासात घेऊन जे कार्यकर्ते लाभार्थी नसतील मलिदा गँग कदाचित नसेल पण सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढणार आणि फक्त लढण्यासाठी आम्ही लढणार नाही तो विजय हा सुप्रियाताईंचाच होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला